एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती येथे विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे ए आयचा वापर आणि रिसर्च अँड इनोव्हेशन यावर नॅशनल कॉन्फरन्स आयोजित करण्यात येत आहे. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय म्हणजे Government College of engineering Amravati येथे दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद I C A I I S D two thousand twenty फाईव्हचे एकोणवीस आणि वीस डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. आणि या इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये A I intelligence and sustainable development या विषयांवर संवाद होणार आहे. ही परिषद कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या वेगाने विकसित होत असलेल्या क्षेत्रातील संशोधन, रिसर्च, नवोन्मेष, इनोव्हेशन आणि समाजोपयोगी तंत्रज्ञान म्हणजे समाजासाठी उपयोग होणारे टेक्नॉलॉजी यावर चर्चा आणि रिसर्चसाठी आहे. यापूर्वी देखील सस्टेनेबल डेव्हलपमेंट या विषयांवर इंटरनॅशनल कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती आणि आता परत दोन हजार पंचवीसमध्ये शहरात ए आयवर दुसऱ्यांदा इंटरनॅशनल कॉन्फरन्स आयोजित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर एकोणवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता परिषदेचे उद्घाटन हो- होणार असून देश विदेशातील नामवंत शास्त्रज्ञ, संशोधक, शिक्षणतज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहणार आहे. आणि विशेष म्हणजे यावेळी इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये डॉक्टर फणींद्र कुमार येलवर्ती, प्राध्यापक, सी डी एस विभाग, Indian Institute of Science, Bangalore हे ए आय संशोधनातील जागतिक प्रवाहावर मार्गदर्शन व चर्चा करणार आहेत. आणि या इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये तेरा विविध विषयांवरील संशोधनाचे सादरीकरण होणार असून ती विषय म्हणजे A I driven signal and image processing, remote sensing व वेदर फॉरकास्टिंग, शेती व ग्रामीण विकास, नवीकरणीय ऊर्जा, रोबोटिक्स अँड मेकॅट्रॉनिक्स, कम्युनिकेशन्स, शिक्षण, आरोग्य व मानवी विकास, दिव्यांग सक्षमीकरण, इंटरनेट ऑफ थिंग्स, फिनटेक, माहिती सुरक्षा तसेच स्मार्ट आणि सस्टेनेबल सिटीज यांच्यासारख्या महत्त्वाच्या विषयाचा समावेश आहे. आणि या सादरीकरणामुळे संशोधनातील नव्या संकल्पनांना व्यासपीठ मिळणार आहे. तसेच गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे जनरल चेअरपर्सन प्राचार्य डॉक्टर आशिष महल्ले यांच्या अध्यक्षतेखाली इंटरनॅशनल कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात येत असून त्यांनी सांगितले की या इंटरनॅशनल कॉन्फरन्समुळे स्थानिक विद्यार्थ्यांना आणि संशोधकांना जागतिक दर्जाच्या संशोधनाशी थेट जोडलं जाण्याची संधी मिळणार आहे. संशोधन, रिसर्च व उद्योग, बिझनेस यामधील समन्वय वाढवून नव्या कल्पनांना चालना देणारा मंच ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर या इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सचिन मांडगवणे, अध्यक्ष नियामक मंडळ, Government College of engineering Amravati तसेच प्राध्यापक, केमिकल इंजिनिअरिंग विभाग, व्ही एन आय टी Nagpur हे उपस्थित असणार आहे.
नमस्कार, मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावतीतर्फे मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मी प्राध्यापक आशिष मनोहर महल्ले, प्राचार्य, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती.
यावर्षी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय या समाज विकासासाठी होणारा उपयोग या विषयावर सखोल विचारमंथन करण्यासाठी ही आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची ही आंतरराष्ट्रीय परिषद एकोणावीस आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या महाविद्यालयात आयोजित करण्यात आली असून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परिषदेकरता जे आम्हाला तज्ज्ञ लाभलेले आहेत, आमचे President Government Engineering College B O G Chairman Doctor Sachin Mandavgane sir, तसेच या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट जे आहेत ते फणींद्र यालावर्ती, Professor, Department of Computational and Data Science, Indian Institute of Sciences, Bangalore. या परिषदेकरिता आम्हाला आमचे technical part partner A C M Nagpur, तसेच टी सी एस टासा टाटा कन्सल्टन्सी नागपूर नाग टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि पब्लिश पार्टनर स्प्रिंगर आणि स्प्रिंजर हे सुद्धा लाभलेले आहेत.